मूळ मुद्दा असा आहे की अजित पवार गटाची तटकरेंचा सत्कार स्वागत समारंभ झाला, परंतु मूळ मुद्दा असा आहे की याच्यावर कर्जत मतदारसंघाचे विद्यमान आमदार महेंद्र थोरवेंवर ही सभेचे निशाणा साधणार आहे. तटकरे सुद्धा बोलले कोण काय बोलतोय याच्याकडे फार लक्ष देण्याची गरज नाही, पण कर्जतचा आमदार जर विचार केला तर आता सुधा घारेच आमदार आहेत, अशा प्रकारे त्यांनी महत्वपूर्ण जो विधान केलंय. प्रफुल्ल पटेल यांनी सुद्धा या भाषणात सांगितलं की महाराष्ट्रामध्ये महायुती आहे, पण कर्जत मतदारसंघात जे काय घ्यायचे सगळे अधिकार ते सुधा घारेंना देण्यात आलेले आहेत, त्यामुळे महायुतीतून महा कर्जत मतदारसंघ हा वेगळा पडलेला. यावर सुनील अण्णा शेळके बोलले की आमच्या नेत्यावर जर कोण अशा प्रकारे बोलत असेल तर आम्हाला महायुतीची गरज काय, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केलेला आहे. त्यामुळे सुनील तटकरेंच्या बाजूने सुनील अण्णा शेळके असतील, सुधा घारे असतील, सगळे दिग्गज नेते जे आहेत उपस्थित होते, त्यांनी आपले भाषणाचं मनोगत व्यक्त केलेलं आहे. त्यामुळे मूळ मुद्दा असा आहे की याच भाषणातून महेंद्र थोरवेंवर निशाणा साधण्यात आलेला आहे. कोण काय करतंय, आमदार कशा पद्धतीने करतायत, काय विकास करतायत, हे सगळे जे आहे अप्रत्यक्षपणे महेंद्र थोरवेंवर निशाणा साधण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसची सभा जी सत्काराची जरी असली तरी निशाणा मात्र महेंद्र थोरवेंवर होता. त्यामुळे घारे सुद्धा थोरवेंवर बरसलेले, सुनील तटकरेंनी सुद्धा या अप्रत्यक्षपणे सुनावण्याचं काम केलेलं आहे. सुनील अण्णा शेळके यांनी सुद्धा महेंद्र थोरवेंना अप्रत्यक्ष टीका टिप्पणी केलेली आहे. त्यामुळे सत्काराचा कार्यक्रम आमदारांना निशाणा. धन्यवाद.